नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक वेगळा विषय घेऊन आलोय. विषय अचानकच का घ्यावा असा वाटला याचं खूप मोठं कारण आहे. त्याच्या अगोदर खूप सगळ्या लोकांना हे पण वाटत असेल की सर युपीएससी शिकवायचे, एमपीएससी शिकवायचे, सरांनी आता ट्रेड मार्केट सुद्धा सुरू केलं का, स्टॉक मार्केट ट्रेडिंग सुद्धा सुरू केली का? बिलकुल नाही, ॲब्सोल्युटली नाही. मला तुम्हाला एका गोष्टीमध्ये जागरूक करायचं की मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करणं आणि स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करणं या दोन गोष्टी अत्यंत वेगळ्या आहेत, खूप वेगळ्या आहेत. माझ्या आजूबाजूला आसपास मी सध्या एवढे सगळे विद्यार्थी पाहतोय. माझं म्हणणं आहे स्टॉक मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करणारे विद्यार्थी, फ्युचर ट्रेडिंग करणारे थोडे कमी असतील कारण त्याला लागणारं कॅपिटल खूप जास्त आहे, पण पुट कॉल घेऊन, कॉल कॉल घेऊन ऑप्शन ट्रेडिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मनापासून कळकळीची विनंती आहे की तुम्ही विनाकारण स्टॉक मार्केट ट्रेडिंगमध्ये, विशेषतः ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जाऊन स्वतःचा पैसा वाया घालवू नका. एक लक्षात घ्या, स्टॉक मार्केट ट्रेडिंग वाईट नाहीये, पण स्टॉक मार्केट ट्रेडिंग जर करायची असेल तर ती फुल टाइम करायला हवी. ही फुल टाइम करताना यामध्ये तुमचं माइंड फ्री असायला हवं, नॉलेज चांगलं असायला हवं, गोष्टी माहीत असायला हव्या. खूपदा असं होतं की पहिला ट्रेड चांगला प्रॉफिट झालाय, दुसरा ट्रेड चांगला प्रॉफिट झालाय. कधी कधी असं होतं की महिनाभर प्रत्येक ट्रेडमध्ये, प्रत्येक कॉलमध्ये चांगलं प्रॉफिट होतं आणि महिन्यानंतर अचानकच एखादं मार्केट वोलाटाईल होतं, ज्यामध्ये दिलेला तुम्हाला कॉल चुकतो आणि तुमच्या महिनाभरात कमवलेली कमाई तर जातेच जाते, सोबत तो लॉस भरून काढण्यासाठी, लॉस का भरून काढायचा आहे, कारण तुमच्या आतापर्यंतचे कॉल खूप चांगले चाललेत, त्यामुळे तो पर्टिक्युलर लॉस भरून काढण्यासाठी तुम्ही खूप जास्त पैसे इन्व्हेस्ट करता. मी स्वतः ऑब्झर्व केलंय, इव्हन माझ्या क्लासमध्ये सुद्धा मी ऑब्झर्व केलंय, खूप सगळे विद्यार्थी कोणाकडनं पस्तीस हजार घेतलेत, कोणाकडनं चाळीस हजार घेतलेत, कोणाकडनं दोन दोन तीन तीन हजार घेतलेत. इव्हन संभाजीनगरच्या ब्रांचला सुद्धा असं लक्षात आलं होतं की विद्यार्थ्यांनी एकाच वेळेस फॅकल्टीकडनं पैसे घेतलेत, विद्यार्थ्यांकडनं पैसे घेतलेत, हजार दोन हजार तीन हजार असं प्लीज करू नका. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की नाही मी हा लॉस लगेच लगेच भरून काढेल, एकदा लक्षात घ्या, एकदा माइंडसेट निगेटिव्ह झाला तुमचा स्टॉक मार्केटमधला लॉस भरून निघणारा नाहीये. मग आता उपाय काय करायचा? सगळ्यात महत्त्वाचा उपाय हा करायचा आहे, तुम्ही हे स्ट्रेस घेऊन, टेन्शन घेऊन किंवा कोणत्याही अडचणीत न जाता तुम्ही तुमच्या घरच्यांना, तुमच्या पालकांना प्रामाणिकपणे सांगा, ऑनेस्टली सांगा की सर आई वडील दोघांनाही सांगा की मी असं असं ट्रेडिंग केलंय, माझं चुकलंय, मला फक्त एवढं लॉस भरून काढण्यासाठी किंवा मला कुणाचे तरी उसने घेतलेत ते उसने पैसे परत करण्यासाठी एवढे पैसे हवेत. त्यांना विश्वासानं सांगा, प्रामाणिकपणे सांगा की एवढे पैसे द्या, तेवढे पैसे, तुम्ही चुपचाप अभ्यास करा. मित्रांनो, तुम्हाला स्वतःला माहीत आहे की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आणि स्टॉक मार्केटचे ट्रेडिंग दोन्ही गोष्टी एकदाच एकत्र होऊ शकत नाहीत, नाही होऊ शकत. लाखामध्ये किंवा करोडोमध्ये एखाद दुसरा विद्यार्थी असतो जो अभ्यास करताना ट्रेडिंग सुद्धा करू शकतो. मी स्वतः ऑब्झर्व करतोय. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या हेल्थला कॉम्प्रोमाइज करताय. हो, स्टॉक मार्केट ट्रेडिंग करताना तुम्ही तुमच्या हेल्थला कॉम्प्रोमाइज करताय. आज पीईचा कॉल घेतलाय, अचानकच त्या निफ्टीच्या त्या सगळ्यांना कळतं की उद्या सगळं मार्केट अप गेलंय, मग आपले पैसे बुडतील का? रात्रभर टेन्शन आहे, सकाळी नऊ वाजेपर्यंत टेन्शन आहे, नऊ नंतर बारापर्यंत टेन्शन आहे, दिवसभर. तुम्ही ऑब्झर्व करा, स्पर्धा परीक्षा करणारा प्रत्येक विद्यार्थी जो ट्रेडिंग करतोय प्रत्येकाने ऑब्झर्व करा. तुम्ही दर दोन मिनिटाला मोबाईल ओपन करता, मार्केट कुठे गेले पाहता, मार्केटची चर्चा करा, तुमच्या अभ्यासाचं काय. आणि जे इझी पैसा दिसतो ना, लक्षात घ्या, जर इझी पैसा असला असता तर भारतातल्या सगळ्या लोकांनी ऑप्शनमध्ये गुंतवणूक केली असती ना. ते ऑप्शन गुंतवणूक का करत नाहीत? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी एवढा इझी पैसा येतो तर सेबीने स्वतः प्रत्येक वेळेस तुम्ही अँजेलचं ॲप असेल, काईटचं ॲप असेल, कोणत्याही ट्रेडिंग कंपनीचं ॲप असेल, ते ॲप ओपन केल्यानंतर सेबी स्वतः एक डिस्क्लेमर टाकतं. त्या डिस्क्लेमरमध्ये सेबी स्वतः सांगतं की ninety percent traders are at loss. सेबीनं option trading मधलं टाकलेलं तुम्ही नक्की पहा. ऑप्शन ट्रेडिंगमध्ये स्वतः सांगतं की ninety percent traders are at loss, तरी सुद्धा तुम्ही या प्रकारचे ट्रेडिंग करताय. हे ट्रेडिंग करणं थांबवा. आणि बाकी सगळ्या मित्रांना सांगतो, सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगतो, तुमचा जो कोणता मित्र ट्रेडिंग करतोय त्याला आर्थिक मदत करणं आज थांबवा. तुम्ही असं नका घेऊ की त्या मित्र अडचणीत त्याला मदत का नको करू, कारण मला माहिती आहे की एकदा ट्रेडिंगची लत लागली की हा जो आर्थिक अडचण असणारा मित्र आहे हा तुमच्याकडनं पैसे घेऊन परत त्या ठिकाणी ट्रेडिंग करणार आहे, परत ट्रेडिंग करणार आहे, परत ट्रेडिंग करणार आहे. त्याला कंटिन्यू हे वाटत राहतं की आपण प्रॉफिटमध्ये जाऊ, आपण प्रॉफिटमध्ये जाऊ, आपण प्रॉफिटमध्ये जाऊ. आणि नुकसान हे होतं की at the end of the day असं होतं की त्याचा लॉस एवढा मोठा होतो की त्याला तो लॉस भरून काढणं वैयक्तिकरित्या शक्य नसतं. ठीक आहे, आयुष्यात चुका होतात, चुका कुणाकडनं होत नाहीत, चुका प्रत्येकाकडनं होतात. पण माझं म्हणणं आहे की चूक तुम्ही घरच्यांना बोलून दाखवायला हवी, जे महत्वाचं आहे. यासोबतच महत्वाची गोष्ट, mpsc वाले विद्यार्थी, यूपीएससी वाले विद्यार्थी करत नसतील, पण रमी सर्कल खेळणारी लोक, मोबाईल प्रीमियर लीगवर पैसे लावणारी लोक, क्रिकेटच्या मॅचेस कंटिन्यू चालणारे असतात, तुमच्या लक्षात येत नाही त्यासमोर जिंकलेली जी लोक आहेत त्यांना ओरिजिनली कुणी बघितलेलं आहे का? कुणीच बघितलेलं नाहीये. तुम्ही त्या ठिकाणी तीस रुपये लावताय, दहा रुपये लावताय, पन्नास रुपये लावताय, पण तुम्ही त्या ठिकाणी ठीक आहे, तुम्ही हे म्हणा की सर मी रोज दहा दहा रुपये लावले, महिन्याभराचे तीनशे रुपये गेले, पण तुम्ही हा विचार नाही केलाय की तो पर्टिक्युलर मॅच सगळ्या संपेपर्यंत तुम्ही जो तुमचा वेळ वाया घालवलाय हा वेळ भरून निघणारा नाही. पूर्ण महाराष्ट्रातील तयारी करणारे विद्यार्थी तुमच्याकडे खूप अपेक्षेनं बघतात की हा विद्यार्थी येतो, प्रामाणिकपणे तयारी करतो, सिन्सिअरली तयारी करतो, ऑनेस्टली तयारी करतो आणि एवढी सगळी तयारी करून हा पर्सन या ठिकाणी डेडिकेशननं खूप चांगल्या पद्धतीनं आपला आदर्श बनणार आहे. तुम्ही आदर्श बनण्याचा विचार करा, तुम्ही मार्केटमधले लुझर बनू नका. कोणत्याही प्रकारचा मोबाईलचा गेम असेल, क्रिकेट मॅचेस मधला असेल, याकडे तर जाऊच नका. तीस तीस रुपये किंवा तुमचे दहा हजार संपतील, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. परत एकदा सांगतो मित्रांनो, या प्रकारच्या ऑप्शनच्या ट्रेडिंग पासून दूर राहा आणि तुमच्या सोबतच्या सगळ्या मित्रांना सांगू इच्छितो की ऑप्शन ट्रेडिंग करणारे, स्टॉक मार्केट ट्रेडिंग करणारे तुमच्या आजूबाजूला जेवढे मित्र असेल या प्रत्येकाला आर्थिक मदत करणं थांबवा, बिलकुल थांबवा. तुम्ही ही मदत करून त्यांचं करिअर इम्प्रूव्ह करताय, तुम्ही त्यांना धोक्यात टाकत नाहीयेत. तुम्ही या लोकांना आर्थिक मदत करणं थांबवून त्यांना जे ॲडिक्शन झालंय की आज नाही तर उद्या प्रॉफिट होईल, आज नाही तर उद्या प्रॉफिट होईल, आज नाही तर उद्या प्रॉफिट होईल, या प्रॉफिटच्या नादामध्ये तुम्ही त्यांना कंटिन्यू ॲडिक्शनला, this addiction of option trading is worse than any kind of addiction. कारण बाकीच्या ॲडिक्शनला तुम्ही गोळ्या देऊन, मेडिसिन देऊन थोडंफार कंट्रोल तरी करू शकता. स्टॉक मार्केटच्या ॲडिक्शन जर आर्थिक लॉस एका लेवलच्या पलीकडे झाला, घरच्यांना सांगू शकत नाहीत, मित्र मदत करत नाहीत. सो प्रत्येकाला सांगतो, अभ्यासावर फोकस करा, पटकन पोस्ट मिळवा. जर तुम्हाला वाटतंच आहे की तुमच्याकडे पैसे कुठेतरी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करायचे, ब्लू चिप कंपन्या, ब्लू चिप कंपन्या म्हणजे काय की ज्या कंपन्या कंटिन्यू चांगला परफॉर्मन्स करतात, ज्या कंपन्या कंटिन्यू प्रॉफिटमध्ये असतात, ज्यांच्या शेअर मार्केट जरी खाली गेलं, ज्यांच्या इक्विटीच्या प्राइसेस जरी कमी गेल्या तरी त्यानंतर वर येतात, या कंपन्यांच्या इक्विटी ट्रेडिंगमध्ये पार्टिसिपेट करा. तुम्हाला वाटतं की कंटिन्यू पैसे कमवायचे, इक्विटीमध्ये पैसे टाका, दहा टक्के प्रॉफिट झाला ते शेअर विका, परत दुसरीकडे इन्व्हेस्ट करा, दहा टक्के प्रॉफिट झालं परत दुसरीकडे इन्व्हेस्ट करा, हे सगळं चालणार आहे. पण ऑप्शन ट्रेडिंग बाकी जगाला करू द्या, बाकी जगाला पैसे कमवू द्या, खोट्या स्टोरीजच्या पाठीमागं जाऊ नका. तुम्हाला प्रॉफिटचे दाखवलेले फक्त स्क्रीनशॉट दाखवले जातात, लॉसचा स्क्रीनशॉट तुम्हाला कुणीही दाखवत नाही. स्वतःचं अपयश कुणी जगजाहीरपणे सांगत नाही, फक्त प्रॉफिटचे स्क्रीनशॉट शेअर केले जातात ज्यावर तुम्ही इम्प्रेस होता. Don't do this. ही सगळ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, ऑप्शनच्या ट्रेडिंगमध्ये जाऊ नका. वाटलं तर इक्विटी ट्रेडिंग करा, त्यामध्ये मग तुमचं मार्जिन ठरवा, दहा टक्के हवंय, पंधरा टक्के हवंय, वीस टक्के हवंय, कारण तुम्ही कंटिन्यू फोन बघता, तुमचा ब्लड प्रेशर हाय जातो, you are compromising your organs, blood pressure compromise करताय, तुमची शुगर कॉम्प्रोमाइज करताय, फूड कॉम्प्रोमाइज करताय, प्रत्येक गोष्ट तुम्ही कॉम्प्रोमाइज करताय. याकडे तुम्ही नक्की लक्ष द्यायला हवं. सगळ्यांना विनंती आहे, या प्रकारच्या सगळ्या ट्रेडिंगपासून थांबवा, परीक्षेकडे फोकस करा. येणाऱ्या काळामध्ये mpsc खूप जास्त जागा काढणार आहे, त्यावर लक्ष द्या. सर्वांना मनापासून शुभेच्छा. चांगलं वाटलं नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, गरजेचं आहे. आपण आपल्याला लक्ष देणं, आपण आपल्या मित्रांची काळजी घेणं गरजेचं आहे. सर्वांना शुभेच्छा.